केएसए लीग फुटबॉल स्पर्धेत आज पहिल्या सत्रात वेताळमाळ तालीम आणि उत्तरेश्वर स्पोर्ट्स यांच्यातील सामना अटीतटीचा झाला. सामना बरोबरीत सुटल्यानं टायब्रेकरवर गेलेल्या या सामन्यात वेताळमाळनं चार तीन गोल फरकानं उत्तरेश्वर पेठ संघावर विजय मिळवला. सायंकाळच्या सत्रात सम्राटनगर आणि बालगोपाल यांच्यात झालेला सामना बालगोपाल संघानं तीन एक अशा गोलनं जिंकला. Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक फुटबॉल लीग स्पर्धा सुरू आहेत. आज या स्पर्धेत सायंकाळच्या सत्रात सम्राटनगर स्पोर्ट्स आणि बालगोपाल तालीम मंडळ या संघात सामना झाला. सामन्याच्या तिसऱ्या मिनिटाला सम्राटनगरच्या ओंकार जाधवनं मैदानी गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर बालगोपाल संघाकडून टिमॉन लवलीनं गोल नोंदवत संघाला एक एक अशा बरोबरीत आणलं. यानंतर रोहित कुरणे, सागर पवार यांच्या चढाया सम्राटनगरच्या बचाव फळीनं रोखल्या. दरम्यान रोमन सिंगच्या कॉर्नर पासवर सव्वीसाव्या मिनिटाला आणखी एक गोल झाल्यानं बालगोपालनं दोन एक अशी आघाडी घेतली. उत्तरार्धात बालगोपालच्या रोमन सिंगनं सदुसष्टाव्या मिनिटाला मिळालेल्या फ्री किकचा लाभ उठवत अप्रतिम गोलची नोंद करत संघाला तीन एक अशी आघाडी मिळवत विजयी केलं. दरम्यान दुपारच्या सत्रात वेताळमाळ तालीम आणि उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघात सामना झाला. दरम्यान उत्तरेश्वरच्या तुषार पुनाळकरनं सामन्याच्या सातव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची वेताळमाळच्या सर्वेश वाडकरनं परतफेड केली. हा सामना संपूर्ण वेळेत एक एक असा बरोबरीत सुटला. त्यामुळं सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. टायब्रेकरमध्ये वेताळमाळ संघानं उत्तरेश्वर पेठ संघाचा चार तीन गोल फरकानं पराभव केला.